बंडू पावडे यांच्या वतीने गणेश विसर्जन निमित्त भाविक भक्तांना अन्नदान वाटप. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्थी निमित्त वाडी बुद्रुकचे उपसरपंच बंडू पावडे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश विसर्जन निमित्त भाविक भक्तांसाठी निळा रोड परिसरात भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाविक भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच यावेळी बंडू पावडे यांनी गणेश विसर्जन निमित्त येणाऱ्या गणेश मंडळाच्या अध्यक्षांचा सत्कार केला.
दरवर्षीप्रमाणे आपल्या इथं अन्नदान करण्यात येत आहे, काय सांगाल?
द दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानिमित्त या ठिकाणी आम्ही अन्नदान वाटप करत आहोत. या ठिकाणी महाप्रसादाचा हा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. यावर्षी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने हा आणि वाडी ग्रामपंचायतीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यावर्षी नांदेड शहरामधील गोदावरी आणि आसना नदीच्या प्रभावी क्षेत्रात जास्त पाऊस झाल्यामुळे या ठिकाणी त्या गणपती विसर्जन करणे खूप अवघड होते, म्हणून पुणे बालाजीनगर डॅम या ठिकाणी हे विसर्जन करण्याचे शासनाच्या वतीने ठरवलेले आहे. त्यानिमित्त आम्ही या महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे.
अवघे काही दिवसातच आता विधानसभा आहे, काय गणेशाला साकडं आहे?
या ठिकाणी मी या वर्षी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्याने गणेश चरणी प्रार्थना करतो की पुनश्च एकदा युतीचं सरकार या ठिकाणी महाराष्ट्रात यावे आणि केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार डबल इंजनचं सरकार मिळून पूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात या गणेश चरणी प्रार्थना करतो.
गणेश चतुर्थीच्या निमित्त, अनंत चतुर्थीच्या निमित्ताने सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. आज ग्रामपंचायत उपसरपंच बंडूभाऊ पावडे त्यांच्या सहकार्याच्या सहकार्याने जे आज अन्नदानाचा कार्यक्रम केलेला आहे, सर्व गणेश भक्तांचा सत्कार केलेला आहे, त्यांना मी मनपूर्वक अभिनंदन त्यांचं करतो.